नमस्कार. शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या मुकेश खुल्लर समितीचा वेतन त्रुटी व अन्य शिफारशीबाबतचा अहवाल मंत्रिमंडळ बैठकीमध्ये स्वीकारण्यात आला आहे. केंद्राच्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी राज्य शासकीय व इतर कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू करण्यात आला. पण सुधारित वेतन श्रेणी लागू केल्यानंतर वेतन निश्चिती व सुधारित वेतन श्रेणी यांच्या अनुषंगाने काही त्रुटी आढळल्या होत्या. त्यावर राज्यातील शिक्षकांनी मुंबई, छत्रपती संभाजीनगर व नागपूर खंडपीठामध्ये विविध प्रकारच्या याचिका दाखल केल्या होत्या. उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार शासनाने सोळा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाद्वारे मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली वेतन त्रुटी समिती स्थापन केली. या समितीने विविध प्रशासकीय विभाग तसेच अठ्ठावन्न संघटनांशी चर्चा केली. समितीला प्राप्त तसेच वित्त विभागाकडे सादर निवेदनांचाही विचार केला. याच समितीने विविध संवर्गाचे प्रस्ताव तपासून चारशे एक्केचाळीस संवर्गाबाबत शिफारसी केल्या आहेत. या शिफारसीचा अहवाल एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शासनास सादर केला होता. हा अहवाल व त्यातील शिफारशी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये स्वीकारण्यात आल्या. अहवालामध्ये समितीने वेतनस्तर मंजुरीबाबतचे विवरणपत्र जोडपत्र एक म्हणून, तर जोडपत्र दोन मध्ये वेतन निश्चिती, निवड श्रेणी व प्रशासकीय सुधारणाबाबत केलेल्या शिफारशी समाविष्ट आहेत. जोडपत्र तीन मध्ये समितीने अमान्य केलेल्या प्रस्तावांचे विवरण सादर केले आहे. मुख्यतः बक्षी समितीच्या खंड दोनच्या अनुषंगाने काढलेल्या तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार वेतन श्रेणीमध्ये वाढ करूनही वेतन निश्चिती करताना काही कर्मचाऱ्यांचे नवीन वेतन पूर्वीच्या वेतनापेक्षा कमी होत असल्याचे आढळले होते. नवीन वेतन श्रेणी लागू करून वेतन पूर्वीपेक्षा कमी होत असल्याचे आढळल्यास या वेतन श्रेणीमधील पुढील टप्प्यावर वेतन निश्चित करण्याची शिफारस समितीने केली आहे, जेणेकरून नवीन वेतन श्रेणीमध्ये पूर्वीपेक्षा कमी वेतन राहणार नाही. तसेच निवड श्रेणी वेतन स्तर लागू करण्याच्या अठ्ठावीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील एकाकी पदासाठीची वेतन श्रेणी एस ट्वेंटी सेवन पेक्षा जास्तीची अट शिथिल करण्याची शिफारस समितीने केली आहे. तसेच एकाच संवर्गात पण अन्य विभागात समान पदावर काम करणाऱ्या सुधारित वेतन श्रेणी देण्यास समितीने शिफारस केली आहे. वेतन श्रेणी सुधारल्याने पदोन्नतीतील साखळीतील पदोन्नतीच्या पदाची वेतन श्रेणी कमी होत असल्यास ती त्रुटी दूर करण्याची शिफारस समितीने केली आहे. या समितीने शिफारसी केलेले वेतन एक जानेवारी दोन हजार सोळा पासून काल्पनिकरित्या मंजूर केले जाईल व प्रत्यक्ष आर्थिक लाभ याबाबतचे शासन आदेश ज्या महिन्यात काढण्यात येतील त्या महिन्यापासून लागू होतील. मात्र एक जानेवारी दोन हजार सोळा ते शासन आदेश काढण्यात येणाऱ्या महिन्यापर्यंतची कोणतीही थकबाकी दिल्या जाणार नाही असे स्पष्ट केले आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.